अजित पवारांचा दिल्ली दौरा पुढे ढकलला, शरद पवार शाह यांची भेट घेणार. आजचा आमचा दिल्ली दौरा रद्द झाला आहे. आम्ही सोमवारी अमित शहांची भेट घेणार आहोत. आमचा दिल्लीचा दौरा सोमवारी किंवा मंगळवारी असेल. कांदा, इथेनॉलसह पाच सहा प्रश्नांवर शहांची भेट घेणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केले. मी विधानसभेत काय दिवे लावणार एवढंच शब्द बोललो. सारखे सारखे उकरून काढू नका, मी दिलगिरी व्यक्त केली आहे. पीएचडी संदर्भातील वक्तव्याच्या वादाचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. बीडमधील जाळपोळी संदर्भात चौकशी होत आहे. मास्टरमाइंड कोण याचा शोध घेतला जात आहे असे पवार म्हणालेले आहेत. मुख्यमंत्री शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज तयार जाहीर करत आहेत. महायुतीचे मेळावे सभांच्या नियोजनाबाबत चर्चा झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे मेळावे सभा होणार आहेत. निधी सर्वांनाच देण्याचा प्रयत्न होतो आहे. जागा वाटपात काहीही वाद होणार नाही. समंजसपणे भूमिका घेणार. जागा वाटपात कोणी धाकटा कोणी मोठा असं नाही, सर्व व्यवस्थित करू असा दावा पवारांनी केलेला आहे. पवार शहांना भेटणार. शरद पवार हे आज शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून अमित शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. यामुळे अजित पवार यांनी दिल्ली दौरा रद्द केल्याचे सांगितले जात आहे. राजेश टोपे देखील गेल्या दोन महिने दिवसांपासून दिल्लीत आहेत. लोकसभेतील सुरक्षा व्यवस्थेवरील गदारोळामुळे गुरुवारी शहांसोबत ही बैठक होऊ शकली नाही, ती आज होणार आहे.
आजचा जो आमचा दौर दिल्लीचा दौरा होता तो आम्हाला सोमवारी ते वेळ देतात. ते म्हणले सोमवारी किंवा मंगळवारी मी वेळ देतो. आपला कांद्याचा प्रश्न, दुसरा इथेनॉलचा प्रश्न, तिसरा तुम्हाला माहिती असेल सभागृहामध्ये विदर्भ विकास मंडळ, मराठवाडा विकास मंडळ आणि उर्वरित महाराष्ट्र त्याच्याबद्दलचा प्रस्ताव गृह मंत्रालयामध्ये गेलाय, तो एक प्रश्न. असे पाच सहा प्रश्न आम्ही त्याच्या संदर्भामध्ये घेतलेले होते आणि त्या प्रकारे त्याच पाच सहा प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही गृहमंत्र्यांची भेट घेणार होतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.